वैजापूर शहरातील मुरारी पार्क येथे आमदार संपर्क कार्यालयामध्ये शिवदूत मेळावा व सोशल मीडियाबद्दल माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब जगताप, युवा जिल्हाध्यक्ष भरत कदम, शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ, युवा तालुका उपप्रमुख संतोष कळावणे, माजी तालुका प्रमुख खुशाल सिंग, उपनगराध्यक्ष साबेरबाई, महिला आघाडी तालुकाध्यक्ष सुलभा भोपळे, शहराध्यक्ष छाया बोरनारे, गंगापूर तालुकाध्यक्ष संजय चव्हाण, खरेदी विक्री संघाचे चेअरमन साहेबराव अवताडे यांची प्रमुख उपस्थिती होती. भूषण पाटील व विजय वरुडकर यांनी social media, Facebook, Instagram, WhatsApp यांचा योग्य वापर करून आपण मतदारांपर्यंत पोहोचू शकतो हे सांगितले. तसेच 5 वर्षात आमदार रमेश बोरनारे यांनी केलेल्या कार्य अहवाल पुस्तिकेचे प्रकाशन देखील यावेळी करण्यात आले. यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी इतर पक्षातून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यांचे आमदार रमेश बोरनारे यांनी स्वागत केले. जवळपास ३००० कोटी रुपये कामाचा लेखाजोखा मी तुमच्यासमोर ठेवलेला आहे. तुम्ही काम बघून आपल्या बुद्धीला योग्य वाटेल असा उमेदवार निवडून देऊन आपल्या तालुक्याचा विकास करावा, असे आवाहन आमदार रमेश बोरनारे यांनी केले. यावेळी परिसरातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
मी ज्ञानेश्वर सकारी पवार, मनेगाव. माझं गाव हे 3 तालुक्याच्या बाँड्रीवरती अतिशय दुर्लक्षित गाव होतं. नांदगाव, कन्नड, वैजापूर या बाँड्रीवरती गाव असल्यामुळे माझ्या गावाकडे आतापर्यंत अतिशय दुर्लक्ष होतं. माझ्या भागामध्ये 2 आमदार होऊन गेले, सभापती होऊन गेले, परंतु आमच्या रस्त्यांचा काही योग आला नव्हता. परंतु गेल्या 5 वर्षापासून सन्माननीय कार्यसम्राट आमदार सन्माननीय बोरनारे सर यांच्या रूपाने आमच्या गावाचं भाग्य या ठिकाणी उदयाला आलेलं आहे. माझ्या गावामध्ये 4 रस्ते झालेले आहेत. विशेष म्हणजे आमच्या बाँड्रीचा जो रस्ता होता मनेगाव फाटा ते बोलठाण, हा 3 तालुक्याच्या बाँड्रीवरती रस्ता असल्यामुळे या रस्त्याला कुणी वाली नव्हतं. कन्नड तालुक्यातले पुढारी म्हणायचे हा वैजापूर तालुक्यात आहे, वैजापूर तालुक्यातले म्हणायचे हा नांदगाव तालुक्यामध्ये आहे. या रस्त्याला नंबरसुद्धा नव्हता, परंतु सन्माननीय आमदार बोरनारे सर यांनी या रस्त्याला 3 कोटी 36 लाख निधी आणून हा रस्ता अतिशय चांगला भक्कम स्वरूपामध्ये या ठिकाणी झालेला आहे. विशेष म्हणजे बोलठाणला कांदा मार्केट आहे. आपल्या तालुक्यातील संपूर्ण कांद्याचे शेतकरी बोलठाणला जात होते, परंतु रस्ता खराब असल्यामुळे अतिशय हाल होत होते. आणि विशेष म्हणजे हा रस्ता झाल्यामुळे या ठिकाणी नांदगाव तालुक्यातील सर्व व्यापारी, शेतकरी, त्याचप्रमाणे कन्नड तालुक्यातील शेतकरी यांनीसुद्धा या ठिकाणी सरांचे आभार मानलेले आहेत. आणि सरांच्या कार्यामुळे या ठिकाणी माझ्या गावातील सरपंच सन्माननीय रमेश पाटील साळुंके, त्याचप्रमाणे पूर्वी राष्ट्रवादीची जी तोफ होती आणि माजी सरपंच माझे मित्र प्रल्हाद बापू साळुंके, या ठिकाणी विविध कार्यकारी सोसायटीचे सन्माननीय मनसुखराव पवार, ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय किशोरबापू कुलकर्णी, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य सुनील राव साळुंके, सर्व टीम या ठिकाणी शिवसेनेमध्ये आलेले आहेत आणि सर्व या ठिकाणी सरांचं मोठ्या प्रमाणात काम करत आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये युतीच्या विरोधात वातावरण असताना माझ्या गावामध्ये तब्बल 75% मतदान म्हणजे 500 मतदान या ठिकाणी भुमरे साहेबांना दिलेलं आहेत आणि फक्त 200 मतदान या ठिकाणी विरोधकांना झाले आहेत. आणि या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने आश्वासित करतो की विधानसभेला या ठिकाणी सरांना आम्ही 80% मतदान देऊ आणि सरांनी अशीच आमच्या गावावरती कृपा राहू द्यावी असे मी सरांना विनंती करतो.
मी खरं तर डोंगरथडी भागाचा असल्यामुळं तिथं पाण्याचं एकदम आम्ही दुष्काळीच पट्टा होता, पण तिथं आता धरणाचं आमच्या शेजारीच आता 1 कोटी 80 लाखाचं धरण साहेबांनी मंजूर केल्यामुळं आता शेतीचं जवळजवळ 200 हेक्टरचं 3 पाळ्याचं काम होणार आहे.
मी सरपंच मनेगावचे रमेश पाटील साळुंके बोलतो. विशेष सरांच्याबद्दल बोलायचं म्हणजे कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरणारे सरांच्या विकास कामाच्या संदर्भात गेल्या 5 वर्षापासून अतिशय उत्तम असा विकास आमच्या गावामध्ये, आमच्या परिसरामध्ये तर नव्हे तर साऱ्या अख्ख्या वैजापूर तालुक्यात भरभराटीचा झाला आहे. त्यानंतर आमच्या गावात जर बोलायचं म्हटले तर गावाच्या संदर्भात विकास, फेवर ब्लॉकचे काम असेल, सिमेंट रस्ते असेल, अंगणवाडीच्या संदर्भात इमारती असेल, त्याच्यात ग्रामपंचायत इमारत असेल, त्याच्यानंतर तलाठी ऑफिस असेल, फेवर ब्लॉक असेल, असे इतके विविध काम जवळपास आमच्या गावामध्ये 2 कोटी रुपयाचे काम आमच्या रमेश पाटील बोरणारे सरांनी विविध क्षेत्रातून उपलब्ध करून दिले आणि असेच विकासाचे कामं पुढील 5 वर्षात याच्यापेक्षा दुप्पट राहील आणि ते तर ते करणारच, परंतु आमच्या गावातून खासदारकीला जे मतदान झाले त्यापेक्षा दीडीनं तरी आम्ही त्यांना मतदान देऊ, हीच मी सर्व गावकऱ्याच्या वतीने आशा उपलब्ध करून सरांना भरभराटीने मताने विजय करून देऊ असं बोलून मी थांबतो. ठीक.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.